नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, मागील चॅप्टर लेक्चरमध्ये आपण काय केलं होतं, रासायनिक समीकरण वगैरे जे आहे तर त्याचा जो काही पार्ट होता तो पाहिला होता. समीकरण संतुलित कसे करायचे याच्या पायऱ्या पाहिल्या होत्या, rasayanik abhikriya कशा असतात, रासायनिक अभिक्रियाचा दर कशावर अवलंबून असतो, इथपर्यंतचा भाग आपण पाहिलेला आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, तर हे आपलं शेवटचं लेक्चर असेल, तर रासायनिक अभिक्रियाचा जो राहिलेला भाग आहे तो पूर्णपणे आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये ऑक्सिडीकरण असेल, क्षपण असेल किंवा तुम्हाला कोरोजन वगैरे जे दिलेलं आहे तर ते त्याच्याबद्दल पण आपण काय करणार आहे या ठिकाणी पाहणार आहे. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला या ठिकाणी ऑक्सिडीकरण आणि क्षपण हे तुम्हाला दिलेलं होतं. आता ऑक्सिडीकरणमध्ये पहा, ह्याच्या शब्दावरून लक्षात ठेवायचं की इथं ऑक्सिजनचा उल्लेख केलेला आहे. ठीक आहे. मग आता ऑक्सिडीकरण म्हणजे नेमकं काय, की एखादी रासायनिक अभिक्रिया होताना जर तिचा ऑक्सिजन सोबत संयोग होत असेल तर त्या ठिकाणी ऑक्सिडीकरण आहे असं म्हणतात. म्हणजे एक लक्षात घ्या, एखाद्या रिॲक्शनमध्ये जर समजा एक अभिक्रियाकारक आहे ए आणि त्याच्यामध्ये त्यासोबत ओ जोडला जात असेल, म्हणजे ओ त्याच्यासोबत काय जात होत असेल, जोडला जात असेल, तर समजायचं त्या ठिकाणी ऑक्सिडीकरण होतंय. किंवा एखाद्या रिॲक्शनमध्ये समजा अभिक्रियाकारकामध्ये हायड्रोजन आहे आणि तो हायड्रोजन हा काय होत असेल, वेगळा होत असेल, समजा AH2 काहीतरी आहे आणि हायड्रोजन काय होत असेल त्यासोबत निघून जात असेल. म्हणजे पहा, एखाद्या अभिक्रियाकारकातून जर हायड्रोजन निघून जातोय किंवा एखाद्या अभिक्रियाकारकासोबत ऑक्सिजन येतोय तर याचा अर्थ त्या ठिकाणी ऑक्सिडीकरण होतंय. मग तुम्हाला या ठिकाणी पहा काही रिॲक्शन वगैरे दिलेले आहेत पुस्तकामध्ये. तर सगळ्यात पहिले काय दिले, 2MgO2 दिलं होतं. आता पहा, इथं ऑक्सिजन होता तो ऑक्सिजन याच्यासोबत आलाय, मग इथं एक ऑक्सिजन आला, मग याचा अर्थ हे ऑक्सिडीकरण झालं. त्यानंतर पहा CO2 होतं, तर O जर याच्यासोबत आला तर इथं ऑक्सिडीकरण झालंय. त्यानंतर MgH2 आहे, पहा इथं हायड्रोजन जो आहे तो निघून गेलाय, मग हायड्रोजन काय झाला, निघून झाला. मग हायड्रोजन जर निघून जात असेल तर याला आपण काय म्हणणार, ऑक्सिडीकरण म्हणणार. आणि इथं CH3C होते, पहा इथं 2-3 हायड्रोजन आहेत, इथं 3 आहेत, पण इथं 2च राहिले. तर मग याचा अर्थ H2 याच्यातून काय झाला, बाहेर पडला. मग याला आपण काय म्हणतो, ऑक्सिडीकरण. तर ऑक्सिडीकरणची तुम्हाला इथं व्याख्या पण दिली पहा, ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकाचा ऑक्सिजनशी संयोग होतो, पहा ऑक्सिजनशी संयोग होतो, किंवा ज्या रासायनिक अभिक्रियेमध्ये काय होत असतं, अभिक्रियाकारकातून हायड्रोजन निघून जातो. पहा इथून जर हायड्रोजन निघून जात असेल तर अशा अभिक्रियाला आपण काय म्हणणार तर ऑक्सिडीकरण अभिक्रिया असं म्हणतो. तर अशा पद्धतीने आपण ऑक्सिडीकरण समजून घेऊ शकतो. आता पहा, तुम्हाला पुढे अजून त्यांनी एक उदाहरण काय दिलेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की ऑक्सिडीकरण होताना काही ठिकाणी ऑक्सिडीकरण होताना तुम्हाला काही उत्प्रेरक पण लागतात. जसं इथं तुम्हाला इथं काय केलेलं आहे, ऑक्सिजन हा याच्यासोबत ऍड करायचा आहे, इथं ऑक्सिजन ऍड करायचा आहे, म्हणजे ऑक्सिडीकरण तुम्हाला करायचंय. पण त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आम्लयुक्त जे पोटॅशियम डायक्रोमेट ऑक्सिजन जर असेल, म्हणजे हे पोटॅशियम डायक्रोमेट ऑक्सिजन आहे, जर हे असेल ते पण कोणासोबत, आम्लासोबत, हे आम्ल H2SO4 या आम्लासोबत असेल तरच त्याचं काय होतं, ऑक्सिडीकरण होतं. म्हणजे प्रत्येक वेळेस सहजासहजी ऑक्सिडीकरण होत नाही. तर या ठिकाणी ऑक्सिडीकरण करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उत्प्रेरक लागेल आणि त्यासोबत तुम्हाला इथं काय लागणार आहे, ते आम्ल पण लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं त्यांनी सांगितलंय की इथिल अल्कोहोलचं जर तुम्हाला ऑक्सिडीकरण करायचं असेल तर ते तुम्हाला याच्यासोबत करू शकतात. ठीक आहे, आणि नंतर तुम्ही या ठिकाणी, ठीक आहे, मग आता एक लक्षात घ्या, त्यांचं असं म्हणणं आहे की असे जे रासायनिक पदार्थ ऑक्सिजन उपलब्ध करून देऊन ऑक्सिडीकरण अभिक्रिया घडवून आणतात त्यालाच ऑक्सिडंट असं म्हणतात. मग या ठिकाणी हा ऑक्सिजन ह्या ठिकाणी हे जे झालं तर याला आपण काय म्हणू शकतो, ऑक्सिडंट असं म्हणू शकतो. म्हणजे जो तुम्हाला काय करत असेल, एखादी रासायनिक अभिक्रिया करताना ऑक्सिजनला जर उपलब्ध करून देत असेल तर याचा अर्थ तुम्ही काय म्हणू शकता, त्याला ऑक्सिडंट असं म्हणू शकतात. त्यानंतर पहा पुढचा जो भाग आहे, ठीक आहे, तर पुढे त्यांनी काय सांगितलंय, पुढे अजून एक उदाहरण दिलंय पहा की ऑक्सिजन फक्त आपण ऍड करतो किंवा हायड्रोजन निघून जातो असं नाही, तर त्यासोबत पहा ऑक्सिडीकरण म्हणजे काय असतं की जर एखादा काय करत असेल त्याच्याकडचा एखादा इलेक्ट्रॉन देऊन टाकत असेल तर त्याला पण ऑक्सिडीकरण म्हणू शकतात. मग तुम्हाला पुस्तकामध्ये काय केलंय पहा, त्यांनी एक उदाहरण दिलंय, कोणाचं, पोटॅशियम परमॅंगनेटचं. आता पोटॅशियम परमॅंगनेट काय करतं, या ठिकाणी हे जे दिसतंय लोह म्हणजे Fe, ठीक आहे, तर याचं काय करत असतं, इथं ऑक्सिडीकरण करत असतं. मग आता ही आपला समजा अभिक्रियाकारक आहे आणि या ठिकाणी हे आपलं उत्पादितामध्ये, तर आपण काय केलं, फक्त एवढाच भाग घेतला, हा एवढा जो भाग आहे हा एवढाच भाग घेतला. तर इथं पहा तुम्हाला असं दिलं होतं पहा 10 FeSO4 दिसतंय, ठीक आहे, आणि इकडच्या साईडला उत्पादितामध्ये हे 5 Fe2SO4 3 दिसतंय, हे अशा पद्धतीने. तर मी काय करतो पहा, इकडे समजा 5 आहे ना, तर हे 5 इकडे आणतो, ठीक आहे, तर 5 ने इथं भाग दिला, 5 ने इथं भाग दिला, तर इथं 2 शिल्लक राहील, म्हणजे इथं 1 राहील आणि इकडे 2 राहील. मग त्याला आपण शॉर्टकटमध्ये कसं लिहिलं, 2 FeSO4 आणि त्याच्यापासून उत्पादित काय लिहिलं, Fe2SO4 3 लिहिलं. आता त्यानंतर परत याला त्यांनी काय केलंय पहा, इथं जर तुम्ही नीट बघितलं तर इथं Fe आहे आणि इथलचा जो Fe आहे तर या Fe वरती 2+ चार्ज आहे आणि या ठिकाणचा जो Fe आहे त्याच्यावरती किती चार्ज आहे, 3+ आहे. कारण पहा याच्याकडे इथं -2 चार्ज आहे SO4 minus कडे, मग याचा अर्थ इथं -2 चार्ज आहे तर Fe कडे टोटल किती आले असतील, +2, कारण टोटल चार्ज आपल्याला न्यूट्रल दाखवायचा आहे. तसं इथं पण तुम्हाला काय केलं, Fe 3+ आहे आणि इथं तर तुम्ही ओव्हरऑल विचार केला तर तुम्हाला एक ओव्हरऑल जर विचार केला पहा इथं 2 येतं आणि हे 3+ येतं, म्हणजे टोटल चार्ज किती झाला 6+, आणि इथं 3 येतं आणि 2 मायनस येतं, म्हणजे टोटल चार्ज किती झाला -6 झाला, म्हणजे ऋण 6 झाला. म्हणजे या पद्धतीने तुम्ही इथं सांगू शकतात. तर थोडक्यात काय सांगायचंय पहा, इथं अभिक्रियाकारकामध्ये Fe2+ होतं आणि इथं Fe3+ आलंय, मग Fe2+ आलंय आणि Fe3+ आलंय, मग हे कसं तयार झालं असेल पहा. मग एक गोष्ट लक्षात घ्या, समजा माझ्याकडे सोडियम आहे आणि हा सोडियम काय करतोय, कोणाला तरी एखादा इलेक्ट्रॉन देऊन टाकतोय. मग एक इलेक्ट्रॉन जर त्याने दिला तर त्याच्यावरती एक धनप्रभार तयार होतो. कधी एक ऋण चार्ज निघून गेला मग त्याच्यावर एक काय झाला, धनप्रभार आला.
मग या ठिकाणी पहा Fe2+ होतं तर त्याचं Fe3+ झालं, याचा अर्थ त्यांनी एक इलेक्ट्रॉन कोणाला तरी काय केलंय, देऊन टाकलाय. मग या रिॲक्शनला किंवा या अभिक्रियेला पण आपल्याला काय म्हणायचंय, ऑक्सिडीकरण म्हणायचंय. मग ऑक्सिडीकरणची अजून एक आपली व्याख्या कोणती झाली, जर एखादा कोणाला तरी एक इलेक्ट्रॉन देऊन टाकत असेल किंवा इलेक्ट्रॉन काय करत असेल त्याची कमी येत असेल, कमी होत असेल, तर त्या ठिकाणी पण आपण काय म्हणणार तर ऑक्सिडीकरण होतंय. मग तुम्हाला हेच दिलेलं आहे पहा. ठीक आहे, इथं काय झालं, फेरस आयन पासून, हे फेरस आयन पासून फेरिक आयन आपण बनवतो तेव्हा धनप्रभार एकने वाढतो. मग पहा इथं 2 होता त्यात एकने वाढ झाली. हे होताना फेरस आयन एक इलेक्ट्रॉन काय करतो, गमावतो. यावरून आपल्याला ऑक्सिडीकरण म्हणजे एक किंवा अधिक इलेक्ट्रॉन गमावणे अशी नवीन व्याख्या समजते. म्हणजे एखादा समजा काय होत असेल, एखाद्या ठिकाणी जर समजा काय होत असेल इलेक्ट्रॉन गमावत असेल, एक असेल किंवा त्यापेक्षा जास्त, आणि त्याच्यामुळे जर त्याच्यावर धनप्रभार चार्ज येत असेल तर याचा अर्थ त्या ठिकाणी काय झालंय, ऑक्सिडीकरण झालंय. तर अशा पद्धतीने आपल्याला ऑक्सिडीकरणच्या वेगवेगळ्या डेफिनेशन सांगता येईल. पहा ऑक्सिडीकरणची पहिली डेफिनेशन कोणती झाली किंवा व्याख्या कोणती झाली की त्यामध्ये ऑक्सिजनची संयोग होणे, दुसरे काय झालं त्याच्यातला हायड्रोजन निघून जाणे, आणि तिसरी काय झालं त्याने एखाद्या आयन वगैरे असेल त्याने जर इलेक्ट्रॉन गमावत असेल आणि त्याच्यावर जर धनप्रभार चार्ज येत असेल तर अशा वेळेस पण आपण त्याला काय म्हणणार येतं, ऑक्सिडीकरण म्हणणार येतं. त्यानंतर पहा पुढची जी तुम्हाला दिलेलं आहे, ठीक आहे, आता इथं तुम्हाला एक उदाहरण दिलंय पहा, इथं क्षपण म्हणून सांगितलेलं आहे पहा. माझ्या क्षपणमध्ये काय सांगितलंय की वनस्पती तेलापासून तूप तयार करणे ही कोणत्या प्रकारची rasayanik abhikriya वाटते. तर इथं तुम्हाला या ठिकाणी पण पहा इथं काय झालेलं असतं, ऍक्च्युली हायड्रोजनचे काय होत असते, ऍडिशन होत असते. मग तेच तुम्हाला इथं दिलेलं आहे पहा, काय ज्या रासायनिक अभिक्रिया कारकामध्ये हायड्रोजन प्राप्त करतात त्याला आपण काय म्हणतो, क्षपण म्हणतो. मग क्षपण होताना पाहता समजा इथं त्यांनी एक रिॲक्शन दिलेली आहे पहा, काय हायड्रोजन जो आहे तो इथं येतोय, ठीक आहे, हायड्रोजन काय झालाय इथं जोडला जातोय, ठीक आहे, किंवा आपण असं गृहीत धरू की ऑक्सिजन याच्यापासून काय होतंय निघून जातोय, कोणापासून, Cu पासून. मग जर ऑक्सिजन निघून गेला, जसं पाहता एक विचार करा ऑक्सिडीकरण मध्ये काय होतं पहा, ऑक्सिडीकरण जर आपण बघितलं असतं तर ऑक्सिडीकरण मी तुम्हाला काय सांगितलं होतं, एखाद्या याच्यासोबत ऑक्सिजन जोडला जातोय समजा, हे एक ऑक्सिडीकरण आहे. आता दुसरा भाग कोणता येतोय की एखाद्या याच्यामधून हायड्रोजन समजा काय होतंय निघून जातोय, मग AH2 होतं समजा याच्यातून हायड्रोजन काय केला निघून गेला, ठीक आहे, निघून गेला म्हणजे इथं आपण काय करू प्लस आणि इथं H2 हे असं घेऊन हायड्रोजन निघून गेला. ह्या सगळ्या डेफिनेशन कशाच्या येतात, ऑक्सिडीकरणच्या येतात. मग क्षपणची नेमकी डेफिनेशन म्हणा किंवा व्याख्या म्हणा ती कशी असेल पहा, तर क्षपणची व्याख्या काय आहे पहा, एखाद्या याच्यामध्ये जर हायड्रोजन येत असेल, मग समजा असं AH2 किंवा एखाद मी बी घेतो समजा, बी आणि H2 आहे, तर याच्यासोबत हायड्रोजन जोडला जातो, मग ही तुम्हाला क्षपणची व्याख्या झाली.
किंवा दुसरी व्याख्या काय सांगता येईल, जर समजा त्याच्यामधून ऑक्सिजन जो आहे तो निघून जात असेल, समजा माझ्याकडे BO2 आहे आणि याच्यामध्ये बी वेगळा होतोय आणि याच्यासोबत ऑक्सिजन काय होतोय, निघून जातोय, मग त्याला आपण काय म्हणणार आहे, क्षपण म्हणणार आहे. अजून एक ऑक्सिडीकरणची डेफिनेशन सांगितली होती काय, की एखादा इलेक्ट्रॉन गमावत असेल, मग एखादा इलेक्ट्रॉन गमावत असेल त्याच्याऐवजी एखादा कॅटायन वगैरे किंवा एखादा इलेक्ट्रॉन काय करत असेल, घेत असेल एक किंवा त्यापेक्षा जास्त, तर त्याला पण तुम्हाला काय म्हणता येईल, क्षपण असं म्हणता येईल. ठीक आहे, मग इथं तुम्हाला बी एक पॉझिटिव्ह चार्ज घेतल्यामुळे तो बी तुम्हाला मिळेल समजा असं. तर एक गोष्ट लक्षात घ्या, थोडक्यात सांगायचं आहे काय पहा, हायड्रोजन घेत असेल, ऑक्सिजन देत असेल किंवा इलेक्ट्रॉन काय करत असेल, गमावत्याऐवजी घेत असेल, तर अशा वेळेस तुम्हाला काय होतं, क्षपण होतं. मग तेच तुम्हाला इथं पुस्तकामध्ये सांगितलंय पहा, काय, ज्या अभिक्रियामध्ये अभिकारके हायड्रोजनला काय करतात, प्राप्त करतात, त्यांनाच आपण काय म्हणतो, क्षपण असे म्हणतो. त्याचप्रमाणे अभिक्रियाकारकामध्ये अभिकारकातील ऑक्सिजन निघून जातो, एक तर तुम्हाला काय होईल, ऑक्सिजन निघून जात असेल किंवा तो इलेक्ट्रॉन घेत असेल, तर अशा पद्धतीने तुम्ही काय म्हणू शकता, त्याला क्षपण असं म्हणू शकतात. मग तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं इथं उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे, तर इथं पहा कॉपर ऑक्साईड होतं, समजा यांनी काय केलं, ऑक्सिजन काय केला, देऊन टाकला. मग ऑक्सिजन जर दिला असेल तर याचा अर्थ त्या ठिकाणी आपण काय म्हणू, क्षपण झालेला आहे. तर जो ऑक्सिजन देतो किंवा दुसरा ऑप्शन तुम्हाला काय सांगितलं होतं, जो हायड्रोजन घेतो त्याला आपण काय म्हणू शकतो, क्षपण म्हणू शकतो. पुढचा आता पहा, त्याच्या पुढे पण तुम्हाला काय केलंय, हा, तर तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न विचारलाय की याच्यामध्ये क्षपण कोण होतं, कोणाचं झालं आणि हे कोणाचं झालंय. आता एक विचार करा, कॉपर ऑक्साईड असं होतं आणि इथं तुम्हाला H2 पण दिलं होतं. मग त्यानंतर तुम्हाला इथं काय त्यांनी काय केलेलं आहे, ठीक आहे, आत्ताची जी रिॲक्शन होती ही ह्या ठिकाणची पहा, या ठिकाणी काय कॉपर ऑक्साईड H2 होतं, कॉपर वेगळं केलं आणि इथं H2O झालेलं आहे. मग आता इथं विचार करा, इथं तुम्हाला कॉपर वेगळं झालेलं आहे आणि H2O हे वेगळं झालेलं आहे. आता तुम्ही जर विचार केला तर याने काय केलंय पहा, याने ऑक्सिजन काय केलंय, देऊन टाकलेला आहे, ऑक्सिजन काय केला, दिलाय. ठीक आहे, तर इथं ऑक्सिजन देऊन टाकलेला आहे. आता हायड्रोजनचा जर विचार केला तर हायड्रोजनने ऑक्सिजन काय केलाय, घेतलेला आहे. मग हायड्रोजननी काय केला, समजा याने काय केलेलं आहे, ऑक्सिजन काय केला, घेतलाय. मग आता पहा, जो ऑक्सिजन घेतो त्याला आपण काय म्हणणार, ऑक्सिडीकरण, आणि जो ऑक्सिजन देतो त्याला आपण काय म्हणतो, क्षपण. म्हणजे पहा इथं तुम्हाला क्षपण पण पाहायला मिळतंय आणि ऑक्सिडीकरण पण पाहायला मिळतंय. मग एखाद्या रासायनिक अभिक्रियामध्ये असं पण होऊ शकतं तर की तिथं तुम्हाला काय होऊ शकतं, क्षपण पण पाहायला मिळू शकतं आणि ऑक्सिडीकरण पण पाहायला मिळू शकतं. आणि अशाच रिॲक्शनला तुम्हाला काय म्हणायचं, रिडॉक्स रिॲक्शन असं म्हणायचंय किंवा रिडॉक्स अभिक्रिया, ज्याच्यामध्ये क्षपण पण होतंय आणि ज्याच्यामध्ये ऑक्सिडीकरण पण होतंय. तर अशा जर एखाद्या ठिकाणी रासायनिक अभिक्रिया घडत असेल तर त्याला आपण रिडॉक्स रिॲक्शन म्हणतो किंवा रिडॉक्स अभिक्रिया असं म्हणतो. मग या ठिकाणी काय होतंय, कॉपर जो आहे तो ऑक्सिजन देऊन टाकतोय आणि हायड्रोजन जो आहे तो ऑक्सिजन काय करतोय, घेतोय. म्हणजे एकाच वेळेस तुम्हाला क्षपण आणि ऑक्सिडीकरण दोन्ही पण अभिक्रिया पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीने आपण रिडॉक्स रिॲक्शन किंवा रिडॉक्स अभिक्रिया सांगू शकतो.
त्याच्यानंतर पहा तुम्हाला पुढचा जो पॉईंट दिलाय ते म्हणजे क्षरण. क्षरण म्हणा किंवा करोजन. तर त्याला मराठीमध्ये जर आपल्या भाषेत सांगायचं झालं तर त्याला आपण गंज म्हणतो पहा. ठीक आहे. तर एखाद्या तुम्ही पाहिलं की लोखंडाचा पत्रा असेल किंवा लोखंडाची कोणती वस्तू असेल, बराच वेळ जर समजा ती अशीच पडलेली असेल, ठीक आहे, किंवा जुनी झालेली गाडी वगैरे असेल तर त्याच्यावरती तुम्हाला गंज चढलेला दिसतो. मग आता हा गंज नेमका तयार कसा होतो हे आपल्याला या पॉईंटमध्ये काय करायचंय पाहायचंय. तर सगळ्यात पहिले त्यांनी काय केलंय हे तुम्हाला इथं चार उदाहरण दिलेत पहा. तर या चार उदाहरणामध्ये काय करायचंय, एक लोखंडाचा खिळा घ्यायचा आहे. ठीक आहे, लोखंडाचा लोहाचा काय लोखंडाचा खिळा घ्यायचा आहे आणि त्या खिळ्याला तुम्हाला काय करायचंय, पहिल्या ठिकाणी काय करायचंय, गरम पाणी घ्यायचंय आणि ते गरम म्हणजे एक समजा अशी टेस्ट ट्यूब वगैरे तुम्हाला दिलेली आहे, ते रबरी बूस वगैरे ह्याला जोडायचे. नंतर तुम्हाला इथं दिलंय पहा, चार परीक्षा नळी घ्या, ही परीक्षा नळी घेतली. एका परीक्षा नळीमध्ये तुम्हाला काय करायचंय, उकळलेलं पाणी घ्यायचंय पहा, उकळलेलं पाणी आणि वरती काय करायचंय, तेलाचा थर लावायचा आहे. तेलाचा थर कशामुळे लावायचा आणि उकळलेलं पाणी कशासाठी घ्यायचंय ते पण सांगतो पहा. हे जे पाणी असतं तर आपल्याला माहिती आहे कोणत्याही पाण्यामध्ये समजा आता पाणी आहे, बरोबर आहे, मग ह्या पाण्यामध्ये H2O होत आहे, ठीक आहे, मग पाणी म्हणजे काय H2O, आणि यासोबत इथं त्याच्यामध्ये आड झालेला ऑक्सिजन पण असेल O2 वगैरे. ठीक आहे. आता आपला पहा समजा एखाद्या समुद्राच्या पाण्यामध्ये ऑक्सिजन ऑलरेडी त्याच्यामध्ये विरघळलेला असतो, त्यामुळे तोच ऑक्सिजन काय करतात मासे वगैरे घेतात, म्हणजे पाण्यामध्ये ऑक्सिजन पण असतो. मग पाण्यामध्ये ऑक्सिजन आहे तर ह्या ऑक्सिजन जो पाण्यामधला होता तर तो ऑक्सिजन काय व्हायला पाहिजे, निघून जायला पाहिजे. मग पाणी गरम केल्यामुळे काय होईल, जास्तीत जास्त ऑक्सिजन कुठे निघून जाईल, बाहेर. आणि वरतून आपण नंतर तेलाची लेअर देणार आहे. तेलाची लेअर कशामुळं, की आता परत ऑक्सिजन त्या पाण्यात यायला नाही पाहिजे. आणि अशा पाण्यामध्ये तुम्ही काय केले, खिळा ठेवलाय. म्हणजे पहा इथं ऑक्सिजन नसल्यासारखाच आहे, समजा ऑक्सिजन जो आहे तो इथं नसल्यासारखाच आहे, कारण पाणी आपण उकळलेलं आहे, पण तरी थोड्याफार प्रमाणामध्ये तिथं शिल्लक राहू शकतो. मग याच्यामध्ये कोण आहे, खिळा आहे आणि खिळ्यासोबत कोण आहे, इथं पाणी आहे. ठीक आहे. आता इथं काय केलंय, मिठाचे द्रावण आहे. मिठाचे द्रावण म्हणजे काय, समजा पाणी वगैरे आहे त्यासोबत मीठ पण आहे, पाणी आणि त्याच्यासोबत इथं काय केलंय, समजा मीठ वगैरे आहे, वरतून इकडं हे झाकण वगैरे ओपन आहे, म्हणजे रिकाम आहे, त्याच्यामुळे इथून वरतून हवेतून तुम्हाला ऑक्सिजन वगैरे इथं येऊ शकतो. तिसरी गोष्ट इथं जे आहे ते खिळा आहे आणि त्याच्यावरती इथं काहीच बूच वगैरे काहीच बसवलेलं नाहीये. मग इथं काय होईल माहितीये का, हवेतून तुम्हाला ऑक्सिजन तर सहज उपलब्ध राहील, त्यासोबत इथं वॉटर पण उपलब्ध राहील. वॉटर म्हणजे कसं, जे बाष्प स्वरूपात असेल. आता पहा पाण्याची आपण जरी विचार केला तर समुद्राला आपल्याला माहिती आहे पाण्याची काय होत असते, वाफ होत असते आणि ती वाफ आपल्या आजूबाजूला तर राहणारच आहे. ठीक आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, हे वाफेच्या स्वरूपामध्ये इथं पाणी पण आहे आणि इथं ऑक्सिजन पण आहे. आता तिसरी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये काय करायचंय, हवा आणि निर्जल कॅल्शियम काय करायचंय, क्लोराईड घ्यायचंय. मग इथं तुम्ही काय केलंय पहा, ह्याला इथं पॅक करून टाकले, ह्याच्यामध्ये हवा आहे म्हणजे O2 पण होतं आणि ह्याच्यामध्ये H2O पण असेल. ठीक आहे. आता कॅल्शियम क्लोराईडचा गुणधर्म काय माहिती का, कॅल्शियम क्लोराईड काय करतं, ह्या पाण्याला काय करतं, त्याच्याकडे म्हणजे ॲब्झॉर्ब करून घेते, शोषून घेतं थोडक्यात. मग आता समजा ह्याच्यामधून ह्या कॅल्शियम क्लोराईडने वॉटरला जर ॲब्झॉर्ब करून घेतलं तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बाष्प म्हणा किंवा वॉटर त्या ठिकाणी राहणार नाही. आता चारीचा जर विचार केला तर याच्यामध्ये पहा O2 निघून गेले, फक्त कोण राहिले, H2 राहिले. याच्यामध्ये कसं आहे, H2 निघून गेलंय थोडक्यात आणि राहिले कोण, O2 राहिले. आणि ह्याच्यामध्ये H2 आणि O2 समजा अवेलेबल आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये इतक्या सहजासहजी अवेलेबल नाही आणि इतकं जास्त सहजासहजी आहे. म्हणजे होतं काय माहिती आहे का, इथं पूर्ण H2 जर ॲब्झॉर्ब झाला असेल तर या ठिकाणी जो खिळा आहे तो तुम्हाला कुठल्याही प्रकारचा गंजलेला दिसणार नाही. त्यानंतर त्याच्या तुलनेत इथं जर बघितलं तर इथं थोड्याफार प्रमाणात ऑक्सिजन राहिल्यामुळं थोड्याफार प्रमाणात तो तुम्हाला गंजलेला दिसेल किंवा जो गंजण्याची जी प्रोसेस होते तिला खूप जास्त वेळ लागेल. म्हणजे इथं खूप मंद पद्धतीने गंजणार नाही आणि जरी गंजला तरी थोड्याफार एकदम मंद पद्धतीने गंजेल. त्याच्या तुलनेत जर बघितलं तर इथं जी गंजण्याची प्रोसेस आहे ती याच्यापेक्षा थोडी काय असणार, फास्ट असणार. म्हणजे इथं थोडी याच्यापेक्षा फास्ट असेल आणि सर्वाधिक फास्ट तुम्हाला खिळा जो गंजलेला दिसेल तो इथं दिसेल. मग तुम्हाला काय सांगितलं होतं, या चार परीक्षा नळी घ्यायच्या होत्या आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं होतं, निरीक्षण करायचं होतं. मग आता ह्या निरीक्षणावरून आपल्याला काय लक्षात आलं, खिळा जो गंजलाय तो कधी जास्त गंजला, ज्यावेळेस तिथे ऑक्सिजनचा मॉलिक्यूल म्हणजे ऑक्सिजन जो आहे, ठीक आहे, ऑक्सिजन आणि पाणी हे दोन्ही तिथंच काय होतं, उपलब्ध होतं, त्या ठिकाणी खिळा जो आहे तो सगळ्यात लवकर गंजतो. जर समजा तुम्ही पाणी नसेल किंवा ऑक्सिजन नसेल, या दोन्हीपैकी एकाची जरी कमतरता असेल तरी त्या ठिकाणी खिळा गंजणार नाही. म्हणजे पहा, जर लोखंड गंज होत चढत असेल तर गंज कधी चढतो, जर त्या ठिकाणी पाणी असेल आणि हवेमधला तो ऑक्सिजन असतोच, ऑक्सिजन असेल, ह्या दोन्ही जर स्थिती अवेलेबल असतील लोहासोबत, ठीक आहे, तरच त्या ठिकाणी काय होत असतं, क्षरण होतं किंवा करोजन होतं. मग तुम्हाला हेच निरीक्षणामधून इथं सांगायचं होतं. आता एक लक्षात घ्या, आता ज्यावेळेस तुम्हाला इथं पुस्तकामध्ये पहा, स्वाध्यायाच्या वेळेस तुम्हाला इथं आकृती पण दिली, नेमका जर गंज चढतो मग ती नेमकी rasayanik abhikriya होती कशी ते तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात काय करायचंय, सांगायचंय. तर सगळ्यात पहिले पहा, या ठिकाणी एक पुस्तकामध्ये आकृती दाखवली, तर इथून एवढा जो भाग आहे तो लोहाचा आहे, समजा असा लोखंडाचा पत्रा वगैरे असं गृहीत धरा. ह्याच्यावर एक आपण काय केलंय, पाण्याचा थेंब घेतलाय. पाण्याचा थेंब म्हणजे कोण झाला, H2 झाला. हवेतून तुम्हाला इथं O2 दाखवले पहा, हवेतून तुम्हाला ऑक्सिजन तर सहज अवेलेबल आहे. आणि इकडं तुम्हाला एक धन भाग दाखवलाय आणि इकडं ऋण भाग दाखवलाय, ठीक आहे. तर धन भाग जो आहे लोह, ठीक आहे, लोहाचा आपण काय केलंय, पाठ घेतलाय, Fe वगैरे आपण त्याला दाखवलंय. आता होतं काय पहा, इकडचा जो धन भाग आहे पहा, इकडचा जो धनाग्र आहे, ठीक आहे, इकडे काय होतं ते आपण पाहू पहिले, ठीक आहे. आता धनग्रहामध्ये काय होतं, सगळ्यात पहिले धनग्रहामध्ये ना ऑक्सिडीकरण होतं. मग ऑक्सिडीकरण कोणाचं होतं, Feचं होतं, ठीक आहे, ठीक आहे. जे लोह आहे त्याचं काय होतं, ऑक्सिडीकरण होतं. ऑक्सिडीकरण म्हणजे काय, तो इलेक्ट्रॉन गमावतो. मग याने काय केले, समजा दोन इलेक्ट्रॉन गमावले, दोन इलेक्ट्रॉन काय केले, गमावले. मग दोन इलेक्ट्रॉन गमावल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दोन इलेक्ट्रॉन दिल्यामुळं दोन पॉझिटिव्ह चार्ज तयार होतात, ठीक आहे. दोन काय झाले, पॉझिटिव्ह चार्ज तयार झाले. मग हे जो पोर्शन होतोय हे कुठं होतं, धन भागामध्ये होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट पहा, इकडे जो ऋण भाग दिसतोय तर ऋण भागमध्ये काय होत असतं, मग ह्या ठिकाणी काय होत असतं, ऑक्सिडीकरण होत असतं. धन जो भाग होता त्याच्यामध्ये काय होतं, ऑक्सिडीकरण होतं, ठीक आहे. आणि जो ऋण भाग होता इकडं ऋणाग्र, तर इकडे जो ऋणाग्र भाग जो दिसतोय तुम्हाला, ठीक आहे, जो ऋणाग्र भाग आहे तर इथं काय होत असतं, क्षपण होत असतं. ठीक आहे, ते कसं होतं ते आपल्याला पाहायचंय. आता इथं पहा, इथं तुम्हाला काय दिसतंय, O2 दिसतोय, म्हणजे ऑक्सिजन जो दिसतोय, आणि हे तुम्हाला 4 हायड्रोजन घेताना दिसेल आणि प्लस हा 4 इलेक्ट्रॉन इथे तुम्हाला काय केलंय, हे 4 इलेक्ट्रॉन याच्यामध्ये ऍड होत आहेत आणि याच्यापासून तुम्हाला 2 पाण्याचे मॉलिक्यूल तयार होतात. पहा, याने इलेक्ट्रॉन काय झाले, घेतले तर, आणि याने इलेक्ट्रॉन काय केलेत, उजव्या साईडला आहेत, म्हणजे याने इलेक्ट्रॉन काय केलेत, गमावले तर. म्हणजे धनाग्र भागामध्ये तुम्हाला ऑक्सिडीकरण होतं आणि ऋणाग्र भागामध्ये काय होतंय, रिडक्शन होतंय किंवा क्षपण होतंय. ठीक आहे, मग आता हेच आपल्याला इथं तुम्हाला त्यांनी पुस्तकामध्ये दाखवलंय. पहा, जो धनग्र भाग आहे त्याच्यामध्ये काय होतं, Fe हा 2 इलेक्ट्रॉन देतो आणि त्याच्यावरती 2 काय होतं, धनप्रभार होतो, किंवा इलेक्ट्रॉन 2 गमावल्यामुळं इथं काय झालं, ऑक्सिडीकरण झालं. तेच जर तुम्ही ऋणाग्र भागामध्ये बघितलं तर O2चं क्षपण होऊन पाणी तयार झालं. मग O2 <coughs> आणि 4H+ यांनी काय केले, 4 इलेक्ट्रॉन घेतले आणि त्या ठिकाणी पाणी तयार झालं. आता एक पहा, याने 2 इलेक्ट्रॉन दिले होते पण इथं आपण 4 इलेक्ट्रॉन घेतले तर, म्हणून या ठिकाणी मी घेताना काय करतो, 2 Fe घेतो आणि त्याने काय केलं, एका Fe जर 2 इलेक्ट्रॉन दिले असतील तर 2 Fe काय केलं असेल, 4 इलेक्ट्रॉन दिले असतील. म्हणजे दिलेले 4 इलेक्ट्रॉन येतं ते आपण इथं दाखवलेले येतं. त्याच्यानंतर काय होतं पहा, हा जो दिसतोय ऋणाग्र भागामधला Fe2+ हा काय होतो, धनाग्र भागाकडून ऋणग्र भागामध्ये येतो. पण ज्यावेळेस तो धनकडून ऋणकडे येतो त्यावेळेस त्याचं परत एकदा ऑक्सिडीकरण होतं आणि ज्यावेळेस याचं ऑक्सिडीकरण होतं त्यावेळेस काय करेल पहा, आपल्याकडे ऑलरेडी किती प्रभार होता, धन प्रभार होता 2+. मग हा ऑक्सिडीकरण झाल्यानंतर याचं Fe3+ होतं, जे पोटॅशियम परमँगनेट सोबत आपण पाहिलं होतं त्या पद्धतीने. म्हणजे पहा, याच्यावर दोन काय होते, धनप्रभार होते, त्याने अजून एक काय करतो, इलेक्ट्रॉन गमावतो. कधी, जर तो धनाग्र भागाकडून ऋणाग्र भागाकडे आला तर. आणि त्या ठिकाणी तुम्हाला 3+ चार्ज तयार झाले, म्हणजे ठीक आहे, पहिले 2 होते, त्यात एकने काय केलं, धनप्रभार वाढला, म्हणजे एक इलेक्ट्रॉन त्यांनी काय केलाय, गमावलाय. मग याचा अर्थ इथं परत एकदा काय झालं, ऑक्सिडीकरण झालं. मग तेच दिले पहा, Fe2+ ion धनाग्र भागातून स्थलांतरित होताना त्यांच्या पाण्याशी अभिक्रिया होते व पुढे ऑक्सिडीकरण होऊन तुम्हाला कोणता आयन तयार होतो, Fe3+ ion तयार होतो. मग आता हा Fe3+ ion, मग जर तुम्हाला सगळं पाहायचं असेल, Fe3 आयनापासून अविद्राव्य तांबूस रंगाचे एक सजल ऑक्साईड तयार होते, त्यालाच गंज असं म्हणतो. मग आता होतं काय पहा, या ठिकाणी Fe3+, आता Fe3+ कसा तयार झाला हे माहिती आहे. मग आपल्याला 2 घ्यायचेत म्हणून मी इथं 2 ने इथं गुणाकार करतो, इथं 2 हे केले, ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे झालं. मग आता पहा, Fe3+ हे झाले, पाण्याचे मॉलिक्यूल पाणी तर लागतच आपल्याला, मग इथं पाणी लागत पहा, इथं ऑक्सिजन लागत आहे आपल्याला आणि इकडं पाणी लागतंय. तर तुम्हाला ऋणग्र भागामध्ये क्षपण करायचंय त्यावेळेस तुम्हाला काय लागणार आहे, ऑक्सिजन लागणार आहे. आणि जर समजा इथं शेवटी तुम्हाला Fe3+ ह्याला अभिक्रिया होण्यासाठी तुम्हाला कोण लागणार आहे, पाण्याचा मॉलिक्यूल लागणार आहे. मग याच्यापासून तुम्हाला Fe2O3 आणि H2O हे तुम्हाला तयार होईल आणि 6 इथं काय होतील, H+ ion निघतील. म्हणजे 6 हायड्रोजनचे काय होतील, प्लस चार्जेस वगैरे असलेले, प्रभार असलेले ते निघून जातील. मग एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे तयार झालंय यालाच आपण काय म्हणतो, हे जे गंज वगैरे म्हणतो किंवा करोजन म्हणतो, तर ही त्याची प्रोसेस आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, हे होण्यासाठी पहा इथं तुम्हाला ऑक्सिजनची गरज पडली आणि इथं तुम्हाला पाण्याची गरज पडली. म्हणजे एक लक्षात घ्या, कधी पण क्षपण करण्यासाठी किंवा करोजन करण्यासाठी तुम्हाला पाणी आणि ऑक्सिजन दोन्ही असणे गरजेचं आहे. दोन्हीपैकी जर एखाद्याची कमतरता असेल तर त्या ठिकाणी क्षपण होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं दिलंय. ठीक आहे. वातावरणातील विविध घटकांमुळे धातूचे ऑक्सिडीकरण होते, पर्यायाने त्याची झीज होते, त्याला क्षरण असे म्हणतात. लोखंड गंजते किंवा त्यावर तांबूस इथं दिलंय तुम्हाला पहा, तांबूस रंगाचा स्तर जमा होतो, हे लोखंडाचे क्षरण आहे. क्षरण ही एक अत्यंत गंभीर समस्या आहे, याचा अभ्यास आपण पुढील पाठात करणार आहे, ते तुम्हाला नंतर पुढे दिलेलं आहे एंडिंगला परत. ठीक आहे. तर क्षरण कशामुळे पहा, समजा तुम्ही एखादी कंपनी बनवली किंवा एखादी गाडी जरी विकत घेतली किंवा कोणती गोष्टही करतात, तर त्यावेळेस जर ती लोखंडाची असेल तर ती कालांतराने 15-20 वर्षानंतर तिच्यावरती गंज येतो. मग याचा अर्थ आपल्याला ती परत नंतर काय करावं लागते, विकत घ्यावं लागते. त्यामुळे क्षपण ही जी गोष्ट आहे ती काय गंभीर स्वरूपाची आहे. ठीक आहे. त्याच्या पुढचा भाग पहा, त्याच्या पुढे तुम्हाला शेवटची एक व्याख्या दिलेली आहे पहा, एक रॅन्सिडिटी किंवा खवटपणा. रॅन्सिडिटी म्हणजे काय असतं पहा, ज्यावेळेस आपण काय करतो, एखाद्या समजा आपण असं गृहीत धरू, एखाद्या याच्यामध्ये आपण काय केलं, तेल वगैरे असेल, ठीक आहे, तेल म्हणा किंवा तूप वगैरे असेल, ज्यावेळेस तुम्ही तेल म्हणा किंवा तूप म्हणा ओपन ह्याच्यामध्ये ठेवता, म्हणजे उघडं ठेवता, समजा एखाद्या वाटीमध्ये काय केलं, तेल तुम्ही ठेवलं काही 10-15 दिवस वगैरे असे, मग ते उघडं ठेवले, उघडं ठेवल्यामुळं काय होतं, हवेमध्ये जो ऑक्सिजन आहे तो त्याच्यामध्ये येतो, मग ऑक्सिजन त्याच्यासोबत आल्यामुळं काय होईल, ऑक्सिडीकरण होईल, आणि ऑक्सिडीकरण झाल्यामुळं काय होतं, या तेलाचा जो म्हणजे चव वगैरे आहे ती काय होते, पूर्णपणे बदलते. ठीक आहे. आणि जर त्या तेलामध्ये तुम्ही कोणते पदार्थ तळले तर त्या पदार्थाची पण काय होते, पूर्ण चव बिघडून जाते. मग या प्रोसेसलाच आपण काय म्हणतो, रॅन्सिडिटी असं म्हणतो किंवा खवटपणा. मग पहा, जेव्हा जुने शिल्लक राहिलेले खाद्यतेल आपण खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी वापरतो तेव्हा त्यास खवट वास येतो. मग असं जर तेल आपण वापरलं तर ते पदार्थ काय होतात, खवट वास येतात. जर अशा तेलात अन्न शिजवले तर त्या अन्नाची चवही बदलते. जेव्हा तेल तूप दीर्घकाळ तसेच ठेवले जाते किंवा तळलेले पदार्थ जास्त काळ ठेवले जातात तेव्हा हवेमुळं, पहा इथं दिले, हवेमुळं काय होतं, ऑक्सिडीकरण होतं आणि त्यास खवटपणा प्राप्त होतो. ठीक आहे. ज्या खाद्यपदार्थामध्ये तेल अथवा तुपाचा वापर करतात त्यात पण खवटपणा टाळण्यासाठी इथं काय केलं जातं, प्रतिऑक्सिडंट वापर करतात किंवा हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यामुळे पण ऑक्सिडन क्रिया मंदावते. समजा आपण असं गृहीत धरा, हे ओपन होतं ना, तर याला मी बंद एखाद्या बरणीमध्ये जर पॅक करून ठेवलं असेल, समजा इथं बंद करून ठेवलं, ह्याच्यामध्ये जर तेल असेल तर काय होईल, ऑक्सिजन त्याच्यासोबत येणार नाही जास्त. मग ऑक्सिजन न आल्यामुळं काय होईल, ती प्रक्रिया काय होईल, मंदावली जाईल. मग यालाच आपण काय म्हणतो, रॅन्सिडिटी असं म्हणतो. आणि जर समजा कधी कधी काय होतं, हा खाद्यपदार्थांचा किंवा तुपाचा जो खवटपणा आहे तो टाळण्यासाठी जर तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी असं पाहिलं असेल पहा की तुम्हाला त्याच्यामध्ये काय केलं जातं, प्रति अँटीऑक्सिडंट काय केलं जातं, वापरलं जातं. म्हणजे समजा ह्या तेलामध्ये काय केलं, ऑलरेडी मी दुसरं एखादं समजा प्रति अँटीऑक्सिडंट वापरलं, मग ते काय करेल, ही आलेला जो ऑक्सिजन आहे त्याच्यासोबत ऑक्सिडीकरणच करणार नाही, मग त्याला आपण काय म्हणतो, अँटीऑक्सिडंट असं म्हणतात. तर बरेचसे असे तेलामध्ये तळलेले पदार्थ वगैरे असतात तर त्यामध्ये ते वापरलं जातं. जसं पहा आपण जर चिपचं पॅकेट घेतलं तर चिपच्या पॅकेटमध्ये काय असतं पहा, नायट्रोजन गॅस असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चिप्स खूप कमी प्रमाणात असते आणि खूप जास्तीत जास्त हवा असते. मग हा नायट्रोजन काय करतो, याला काय करतो थोडक्यात अँटीऑक्सिडंट म्हणून वापरतो. मग तो काय करतो, त्याचं ऑक्सिडीकरण होऊन देत नाही. मग या पद्धत, कारण इथं कोण आहे आता चिपच्या पॅकेटमध्ये नायट्रोजन आहे, नायट्रोजन असल्यामुळे याचं ऑक्सिडीकरण काय झालेलं आहे, थांबलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याला अँटीऑक्सिडंट म्हणून नायट्रोजन त्या ठिकाणी वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने तुमचा हा जो चॅप्टर आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. ठीक आहे, तर याच्या रिलेटेड काही डाऊट वगैरे असतील, तुम्हाला अजूनही समजलं नसेल तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्याचे जे इम्पॉर्टन्स पॉईंट वगैरे असतील तर ते आपण नंतर परत वेगळ्या लेक्चरमध्ये त्याला घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चरमध्ये हा चॅप्टर कंप्लीट केलेला आहे. यानंतर पुढील लेक्चरमध्ये आपण नवीन चॅप्टर चालू करूया. ओके, धन्यवाद.